नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हॉटेलसारखा खमण ढोकळा झटपट पद्धतीमध्ये बनवून दाखवणार आहे. ते सुद्धा बॅटरला जास्त फेटून न घेता मिक्सरमध्ये दोन मिनिटांमध्ये बॅटर तयार करून दाखवणार आहे. रेसिपी एकदम सोपी आहे. ज्यांना खमण ढोकळा येत नाही किंवा खमण ढोकळ्याचं बॅटर बनवता येत नाही तर त्यांनी ही रेसिपी नक्की बघावी. आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. सर्वप्रथम आपल्याला मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पावणा कप पाणी घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे कपाचं माप नसेल किंवा कप नसेल तर कोणत्याही वाटीने तुम्ही पाऊण वाटी पाणी मोजून घेऊ शकता. म्हणजे एक कपसाठी थोडंसं आपल्याला पाणी कमी घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातच काढून घ्यायचं बरं का. आता ह्यासोबतच पोहे खायच्या चमच्याने पाव चमचा हळद पावडर वापरायची आहे, रंग चांगला येण्यासाठी, फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे, चवीनुसार मीठ. आता ह्या ढोकळ्याची चव हुबेहूब हॉटेलसारख्या खमण ढोकळ्यासारखी येण्यासाठी आपल्याला इथे एक चमचा सायट्रिक ॲसिड वापरायचं आहे, म्हणजेच की लिंबू सत्व वापरायचं आहे. तुमच्याकडे लिंबू सत्व नसेल तर तुम्ही एक लिंबाचा रस वापरला तरी चालेल. लिंबू सत्व वापरल्याने ढोकळ्यामध्ये चटपटीत फ्लेवर तर येतोच येतो, पण जाळी पडण्यास जास्त मदत होते. आता जितकेही जिन्नस वापरले आहेत त्यांची चव बॅलन्स होण्यासाठी आपल्याला इथे एक चमचा साखर वापरायची आहे. आता साखर वापरल्याने आणखीन एक फायदा आहे, ढोकळा खाताना घशामध्ये अडकत नाही, म्हणजेच की टोटरा बसत नाही, म्हणून इथे साखर वापरणं फारच गरजेचं आहे. आणखीन एक महत्त्वाची टीप, ह्यावेळेस तुम्ही बॅटर बनवताना ह्याच्यामध्ये खाण्याचा सोडा वापरायचा नाही, कारण की आपण हळद वापरलेला आहे. ह्यावेळेस तुम्ही खाण्याचा सोडा वापरला तर ढोकळा वाफल्यानंतर वरतून लाल स्पॉट येणार, म्हणून आत्ता तुम्हाला इथे खाण्याचा सोडा वापरायचा नाही. आता ढोकळा मधून एकदम नरम मऊ होण्यासाठी इथे पोहे खायच्या चमच्यानेच दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता तेल टाकल्यानंतर ह्या मिक्सरला आपल्याला एकाच मिनिटापर्यंत फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा होणार आणि साखर सुद्धा चांगल्या प्रकारे विरघळली जाणार. तर मंडळी पाहू शकता आपण हे पाण्याचं मिश्रण मी एकाच मिनिटापर्यंत मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता ह्यासोबतच आपल्याला इथे ज्या कपाने पाणी घेतलं होतं त्याच कपाने एक कप मी बेसन घेतलेलं आहे. घरच्या चण्याच्या डाळीचं बेसन आहे. शक्य असेल तर घरच्या चण्याच्या डाळीचं बनवलेलं बेसन घ्या. रेडीमेड बेसन वापरणं टाळा, त्याच्याने बरोबर रिझल्ट येत नाही. काहीच पर्याय नसेल तर तुम्ही वापरू शकता. आता ह्या मिश्रणाला पुन्हा एकाच मिनिटापर्यंत फिरवून घ्यायचं आहे, म्हणजेच की हे बॅटर चांगल्या प्रकारे तयार होणार. सर्व मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं की ह्याचं बॅटर मस्तपैकी तयार होतं. आणि पाहू शकता अशी रिबीन कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे असे लेअर लेअर पडायला पाहिजेत, सरसरीत नाही पाहिजे बरं का. म्हणून पाण्याचा वापर मी जितका सांगितलेला आहे तितकाच करायचा आहे. त्यापेक्षा जास्त पाणी घेतला तर एक ते दोन चमचे तुम्ही बेसन वापरून ह्याची कन्सिस्टन्सी अशी ॲडजस्ट करू शकता.
तरीसुद्धा मी तुम्हाला चमच्याने एकदा ह्याची कन्सिस्टन्सी दाखवतो, म्हणजे तुम्हाला परफेक्ट माप कळायला पाहिजे. आणि तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. असं बॅटर संपूर्ण या भांड्यामध्ये काढून झालं की मी तुम्हाला आता दाखवतो ह्याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे. हे पहा, ह्याला रिबीन कन्सिस्टन्सी म्हणतात. सरसरीत बॅटर असलं की डायरेक्ट हे बॅटरमध्ये जाऊन एकजीव होतं, म्हणून अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी बॅटरला आली तर मी तुम्हाला खात्री देतो शंभर टक्के खमण ढोकळा हॉटेलसारखा बनणार आणि चवीलाही तितकाच भन्नाट होणार. आता ह्या बॅटरला आपल्याला झाकण लावून सात ते आठ मिनिटापर्यंत रेस्ट द्यायची आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर मंडळी, मी तुम्हाला खमंग सँडविच ढोकळा बनवून दाखवत आहे. त्यासाठी हिरवी चटणी फारच गरजेचं आहे, म्हणून मी इथे लहानसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि इथे भरपूर प्रमाणामध्ये हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. रंग चांगला येण्यासाठी, तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चटणीच्या चटपटीत फ्लेवरसाठी अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे किंवा एक चमचा दही वापरला तरी चालेल. आंबट आणि तिखट बॅलन्स राहण्यासाठी अर्धा ते एक चमचा साखर वापरायची आहे किंवा साखर नाही वापरला तरी चालेल. चटणीच्या बाइंडिंगसाठी दोन चमचे फुटाणे म्हणजेच की डाळवं, तुमच्याकडे डाळवं नसेल तर दोन चमचे भाजलेले शेंगदाणे किंवा कच्चे शेंगदाणे वापरले तरी चालेल. चवीनुसार मीठ, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या व एक लहान तुकडा आल्याचा वापरायचा आहे. आता याच्यामध्ये अगोदर आपल्याला पाणी नाही वापरायचे, अगोदर हे सर्व मसाले चांगल्या प्रकारे बारीक करून घ्या, मग तीन ते चार चमचे पाणी वापरा आणि हे मिश्रण म्हणजेच की ही चटणी घट्टच वाटून घ्यायची आहे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता इथे आपण पाहू शकता ही चटणी वाटून तयार झालेली आहे आणि मस्त हिरवा रंग आलेला आहे. ह्याचा घट्टपणा बघा किती आहे. फक्त ह्याच्यामध्ये मी ह्याच चमच्याने म्हणजे पोहे खायच्या चमच्याने तीन किंवा चार चमचे पाणी वापरलेलं आहे. तुम्ही इतक्याच प्रमाणामध्ये घट्ट ही चटणी बनवून घ्या. समजा तुमच्या हातातून चुकून जास्त पाणी ह्याच्यामध्ये पडलं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये फुटाणे किंवा शेंगदाणे वापरून ह्याची कन्सिस्टन्सी अशी करू शकता. तर ही चटणी पूर्णपणे तयार झाली की थोडा वेळ आपण ह्याला बाजूला ठेवूया. आता हा सँडविच खमण ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला अशा नॉर्मल टाईपच्या वाटा घ्यायच्या आहेत. प्रत्येकाच्या घरी असं उपलब्ध असतात किंवा केक ट्रेमध्ये बनवलं तरी काही हरकत नाही. अगोदर या वाट्यांना मधून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे याला तेल लावून घेतलं की वाट्यामधून ढोकळा सहज डिमोल्ड होतो. आणि खालती अशी मी चाळणी ठेवलेली आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट ठेवलं तरी चालेल. एकदम सोपी कृती आहे. अगोदर अशी पूर्वतयारी करून झाली की फटाफट आपला ढोकळा तयार होतो. नऊ ते दहा मिनिटं झाली आहेत, झाकण काढायचं आहे. आता ह्या वेळेस तुम्ही इथे सोडा वापरू शकता, कारण की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे मिक्सरमध्ये पाण्याचं मिश्रण बनवताना सोडा वापरायचा नाही हळदी बरोबर, कारण की त्याच्याने लाल स्पॉट तयार होतात ढोकळ्यावर. आता इथे मी सोडा नाही वापरणार आहे, इथे मी इनो फ्रूट सॉल्ट वापरणार आहे. ह्याच्याने अजिबात सोड्यासारखा वास येत नाही.
एक लहान पॅकेट वापरायचं आहे आणि एक ते दोन चमचे पाणी वापरायचं आहे, म्हणजे सोडा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे. आता एकाच मिनिटापर्यंत ह्याला हलक्या हाताने एका बाजूने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे इनो ॲक्टिव्ह सुद्धा होणार आणि हे बॅटर तयार सुद्धा होणार. आणि सोडा वापरायचा झाला तर पोहे खायचा चमच्याने अर्धा चमचा तुम्ही खाण्याचा सोडा वापरून थोडासा वरतून लिंबाचा रस वापरायचा आहे. सोडा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होईल. मग दोन मिनिटापर्यंत त्याला हलक्या हाताने फेटून घ्यायचा आहे. पन्नास ते साठ सेकंद हलक्या हाताने याला फेटून घेतलेला आहे आणि बॅटर मस्तपैकी फुगलेला आहे. पुन्हा एकदा ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशी रिबीन कन्सिस्टन्सी पाहिजे. जास्त घट्ट झालं असेल सेट झाल्यानंतर बॅटर तर थोडंसं ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी मिक्स करू शकता. अशा पद्धतीने बॅटर तयार झालं की खमण ढोकळ्याला मस्त जाळी पडते मधून. आता ह्या वाटीमध्ये आपल्याला एक एक चमचा बॅटर सोडायचा आहे. वाटी काटोकाट भरायची नाही आणि थोडंसं टॅप करा. असं टॅप केलं की वाटीमधली मोकळी हवा निघून जाते. अशा पद्धतीने सर्व वाट्यामध्ये हे बॅटर सोडून घ्या.
आता इथे मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. असं पॅनमध्ये अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे किंवा कढाईमध्ये पाणी घ्या आणि असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. पाण्याला छानशी उकळी येईपर्यंत ह्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्याने काय होतं, लवकरात लवकर पाणी गरम होतं. आता ही चाळणी आरामात या रिंग स्टँडवर ठेवायची आहे. रिंग स्टँड नसेल तर एखादी वाटी वापरलं तरी चालेल. आणि झाकण लावायचं आहे. गॅस फास्ट करायचा आहे. पंधरा मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे. पंधरा मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे. अरे वा, आपण पाहू शकता ढोकळा काय टम्म फुगलेला आहे आणि हलक्याशा भेगा पडलेल्या आहेत. टेन्शन घ्यायचं नाही भेगा पडला तरी, कारण की मस्तपैकी हे वाफले गेले आहे. तरी सुद्धा एकदा चेक करूया बॅटर चाकूला चिटकत आहे की नाही. बॅटर अजिबात चाकूला चिटकत नाही, म्हणजे ढोकळा चांगल्या प्रकारे वाफला गेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि वाट्या काढून चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घ्या.
एक कप बेसन आणि जवळपास एक कप पाणी वापरून चार ते पाच वाट्या असे सँडविच ढोकळे तयार होतात. चांगल्या प्रकारे वाफलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला चमचा वापरून डिमोल्ड करण्याची काहीच गरज नाही. असं हलक्या हाताने ह्याला थोडंसं मोकळं करून घ्यायचं आहे आणि ह्याला टॅप करायचं आहे. पाहू शकता मंडळी, मस्त असं जाळी पडलेली आहे. असं मोठ्या वाटीमध्ये तुम्ही ढोकळा बनवला तरच तुम्ही सँडविच ढोकळा बनवू शकता. ट्रेमध्ये बनवला तर काय होणार माहिती आहे काय, पहिलं तुम्हाला थोडंसं बॅटर ट्रेमध्ये टाकावं लागणार, मग त्याला दोन मिनिटापर्यंत स्टीम द्यायचं, मग पुन्हा त्याच्यावर आपल्याला हिरवी चटणी पसरून घ्यायची आहे, मग पुन्हा दोन मिनिटं स्टीम द्यायचं आहे, मग पुन्हा शेवटचं बॅटर आपल्याला म्हणजे उरलेलं पूर्ण बॅटर पसरवून त्याला पाच ते दहा मिनिटापर्यंत स्टीम दिलं की ते सँडविच ढोकळा तयार होतो. ती प्रोसेस जास्त मोठी आहे. ह्या प्रोसेसने केला तर सँडविच ढोकळा तुमचा अजिबात चुकणार नाही, एकदम परफेक्ट हॉटेलसारखा खमण ढोकळा होणार. हे पहा, मस्त हलका फुल असं मध्यभागातून दोन भाग करायचा आहे आणि असे दोन काप करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने सर्व वाट्या मी डिमोल्ड करून घेतो आणि ह्याला सुद्धा असंच दोन भागामध्ये कापून घेतो आणि ह्याला थोडा वेळ आता आपण बाजूला ठेवूया.
तर मंडळी, ह्या सँडविच ढोकळ्यासाठी आपल्याला एक लहानशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये इथे आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे किंवा तुम्ही बटर वापरला तरी चालेल.
तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घ्यायची आहे आणि अर्धा चमचा सफेद तीळ. आता या दोन्ही जिन्नसांना चमचा चालवून काही सेकंद परतवून घ्यायचं, जेणेकरून मोहरी आणि तिळाचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं काही सेकंद परतून झालं की ह्या फोडणीचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे व एकाच मिनिटापर्यंत वाट पाहायची आहे. थोडंसं तेल थंड व्हायला पाहिजे. गॅस बंदच आहे बरं का. थोडंसं तेल थंड झालं एकाच मिनिटापर्यंत, मग ह्याच्यामध्ये वन फोर कप पाणी वापरायचं आहे. गॅस चालू करून पाणी वापरला तर अंगावर उडेल. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा साखर टाकायची आहे आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि चमचा चालवून मस्तपैकी ह्यांना एकजीव करून घ्यायचा आहे ह्या पाण्यामध्ये व एक छानशी उकळी येऊ द्यायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. आता ही फोडणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता या फोडणीला पुन्हा थंड करून घ्यायचा आहे.
तडका थंड झालं, हा तडका असा पसरवून घ्यायचा आहे. जास्त नाही, अर्धा अर्धा किंवा एक एक चमचा पसरवून घ्या. म्हणजे काय होणार, खाताना हा ढोकळा जरासुद्धा गळ्यामध्ये अडकणार नाही. आता जी हिरवी चटणी आपण बनवून ठेवली होती ना, या सँडविच ढोकळ्यावर पसरवून घ्यायचा आहे. एकाच कापूर पसरवायचा, दोन्ही कापूर नाही, फक्त तडका दोन्ही कापूर आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. आणि जास्त जाड थर बनवायचा नाही, पातळ थर बनवायचा आहे. असं चटणी पसरवून झालं की हा एक काप उचलायचा आहे आणि ह्याच्यावर अलगदपणे ठेवायचा आहे. असं गार्निशिंग करून घ्यायचं आहे. चटणी अजिबात तिखट लागत नाही, मस्त चटपटीत आणि खमंग लागते. लहान मुलांना तर इतकं आवडेल, एकदा खाल्लं की दुसऱ्या वेळी मागून मागून खातील, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. लहान मुलांना बनवत असाल तर ह्याच्यावरती थोडंसं टोमॅटो केचप पसरवून घ्यायचं. थोडंसं टॅमॅटो केचप किंवा लाल चटणी अशी पसरून झालं की असे बारीक शेव हलक्या हाताने वरतून पसरून घ्यायचा आहे. जबरदस्त असा सँडविच ढोकळा असं मुलांना दिलं की पिझ्झा बर्गर तर सोडा, बाहेरचं अनहेल्दी पण खाणं विसरून जातील. इतका चटपटीत आणि इतका खमंग लागतो. आता वरतून थोडेसे असे डाळिंबाचे दाणे ठेवायचे आहेत. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला, सँडविच खमंग ढोकळा, नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.